पैठण येथील नाथसागर धरण 90% भरल्याने गुरुवारी धरणाची 18 दरवाजे 0.5 फुटाने उघडणार. दिनांक 31 रोजी धरणातील पाण्याचे जलपूजन जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे, आमदार विलास बापू भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. दुपारी 3 वाजता धरणाची 18 दरवाजे 0.5 फुटाने उघडण्यात येणार असून गोदावरी नदीत प्रथम 9432 क्युसेक्स पाण्याचा कार्यकारी अभियंता यांच्या आदेशावरून विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती धरण शाखा अभियंता मंगेश शेलार यांनी यावेळी दिली आहे. गेल्या 5 दिवसापासून नाथसागर धरणाचे दरवाजे केव्हा उघडतील अशी चर्चा होत असल्याने अखेर पाटबंधारे विभागाने मुहूर्त गुरुवारी रोजी दुपारी 3 वाजता आमदार विलास बापू भुमरे तसेच नामदार जलसंधारण मंत्री राधाकृष्णजी विखे यांच्या शुभहस्ते धरणातील पाण्याची जलपूजन करण्यात येणार असून यावेळी जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता प्रशांत संत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार ज्योती पवार, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी आंबोरे, पंचायत समिती गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नाथसागर धरणाचे 18 दरवाजे 0.5 खुले करून गोदावरी नदीत 9432 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार असून त्यामुळे गोदावरी नदी परिसरातील गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा पाटबंधारे विभागाने दिला आहे. बुधवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान येथील नाथसागर धरणामध्ये 16,230 क्युसेक्स पाण्याची आवक सुरू असल्याची नोंद नियंत्रण कक्षात करण्यात आली असून धरणामध्ये 90.13% पाणी उपलब्ध आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी Vijay Shivgaje, bureau report, Paithan, Sambhajinagar.